रतन आसाराम लांडगे यांच्याकडून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती आज जालन्यामध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस सेनेचे अध्यक्ष रतन आसाराम लांडगे यांच्याकडून पोलीस बँड पथक लावत अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला राष्ट्रगीत गाऊन सलामी देण्यात आली. यावेळी अण्णाभाऊ साठे यांना पुष्पहार अर्पण करून व उपस्थित सर्व समाज बांधवाला पेढे वाटून जयंती साजरी करण्यात आली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती या निमित्ताने रतन आसाराम लांडगे यांच्याकडून मोठ्या थाटामाटात अण्णाभाऊची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी रतन आसाराम लांडगे यांनी बोलताना सांगितले की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न ही पदवी देण्यात यावी. 1 ऑगस्ट रोजी शासकीय सुट्टी जाहीर करण्यात यावी, नसता यासाठी आम्ही येणाऱ्या काळामध्ये मुंबई मंत्रालय ठिकाणी आंदोलन व उपोषणाचा इशारा दिला आहे. त्याचबरोबर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या सर्व जनतेस शुभेच्छा सुद्धा दिलेल्या आहे. यावेळी नेताजी सुभाषचंद्र बोस सेनेचे संस्थापक अध्यक्ष रतन आसाराम लांडगे, राधाबाई रतन लांडगे, विष्णू जाधव, नेहा लांडगे, प्रियंका लांडगे, अर्जुन लांडगे आदी समाज बांधवांची उपस्थिती होती.
जी सुभाषचंद्र बोस सर्व समाज सामाजिक संघटनेचा अध्यक्ष रतन आसाराम लांडगे. आज दिनांक 1 ऑगस्टला साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे आणि आज आम्ही इथे जयंतीला येऊन सनी आम्ही आज शासकीय पथक बँडबाजा लावून सनी राष्ट्रगीत म्हणून सनी त्याला मान सन्मानित आम्ही केलेला आहे. आणि तसंच जनतेला आम्ही सर्व जनतेला 10-15 किलो असे पेढे सर्व जनतेला वाटून सनी आम्ही ही जयंती आज चांगल्या उत्सवाने आम्ही साजरी केली आहे. तर शासनाला, प्रशासनाला मला माझी विनंती आहे की रशियासारख्या देशामध्ये अण्णाभाऊ साठेचा पुतळा आहे, तर ही लय मोठी गोष्ट आहे साहेब. तर ह्या जयंतीला शासकीय सुट्टी नसती, तर त्यांनी ती शासकीय सुट्टी लावण्यात यावे आणि आमचे अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जे आहेत त्यांना भारतरत्न पुरस्कार हे देण्यात यावं अशी आमची मातंग समाज व सगळ्या समाजाची आमची विनंती आहे. कारण की रशियासारख्या देशामध्ये अण्णाभाऊ साठेंची जयंती साजरी करते आणि त्यांनी स्मारक केलं आहे. तसेच आम्ही हे छोटे स्मारकला करून दरवर्षी आम्ही यांची जयंती चांगल्या उत्सवात पेढे व लाडू व जेवण देऊन श्री आम्ही साजरी करत असतो आम्ही.
भारतरत्नाची मागणी जी आहे कालच वर्षा गायकवाड यांनी केलेली आहे. तुमची अनेक दिवसापासून मागणी आहे, तुम्हाला यश मिळालं असं वाटतं?
सर, आम्हाला अजून काही यश मिळालं नाही, पण आम्ही मुंबई मंत्रालयावर आम्ही जाऊन श्री आंदोलन उपोषण आम्ही करणार आहे यासाठी की भारतरत्न अण्णाभाऊ साठे यांना मिळावा आणि आमच्या 1 ऑगस्टला यांना शासकीय सुट्टी देण्यात यावी, ही आमची विनंती कलेक्टर साहेबाला, मुख्यमंत्री साहेबाला की अण्णाभाऊ साठे जयंतीला त्यांनी एक दिवस सुट्टी देण्यात यावा आणि भारतरत्न पुरस्कार अण्णाभाऊ साठेंना मिळावा, ही आमची विनंती आहे. मी रतन आश्रम लांडगे.